मित्रांनो, मी नंदा. माझी 21 वर्षांची मुलगी काल आलेल्या मुलासाठी आम्हाला सोडून पळून गेली. आमची पूर्ण इज्जत गेली. मुलीला काळजाच्या तुकड्याप्रमाणे जीव लावणारा बाप कोलमडला आहे. लाजेनं आमची मान खाली गेली आहे. आणि आज तीच मुलगी एक महिन्यानंतर आम्हाला मेसेज करून म्हणते की, आता तुम्हीच सांगा, ती म्हणते तसे करता येईल का? मी पुण्यात राहणारी एक साधी गृहिणी आहे. माझं जीवन लग्न झाल्यापासूनच सोपं नव्हतं. माझा नवरा पुण्यात मोलमजुरी करतो आणि मी एक मोलकरीण, जी रोज लोकांच्या घरची धुणे भांडे करून नवऱ्याला आर्थिक हातभार लावते. रोजच्या कष्टानंतर शरीर थकलंय माझं, रोज पाय दुखतात, पण घर चालवणं, मुलांचं भविष्य चांगलं करणं आणि कुटुंबासाठी खंबीरपणे टिकून राहणं हाच माझा रोजचा दिनक्रम आहे. आमच्याकडे फार काही नव्हतं, गरीब परिस्थिती, पण प्रेम, समर्पण आणि आत्मसन्मान हेच आमच्या आयुष्यातील खरा खजिना होता. माझ्या मुलांना मी जे हवं ते सर्व दिलं. प्रेम, त्यांची काळजी, शिक्षण, जेवण, चांगले कपडे आणि सुरक्षित वातावरण. सकाळी उठल्यावर त्यांचे जेवण तयार करणं, कपड्यांची तयारी करणं, शाळेत पाठवणं, त्यांच्या छोट्या कामांमध्ये हातभार लावणं हे सर्वच माझे माझ्या मुलांच्या प्रती रोजचे कर्तव्य होते. त्यांचं सगळं आवरूनच मी सकाळी कामावर निघत आणि ते शाळेतून यायच्या आत थकून घरी आलेले असले तरी पुन्हा त्यांच्यासाठी उभं राहत. रात्री झोपताना माझ्या मुलीच्या बाबतीत माझ्यासारखं कष्ट नको, तिला खूप चांगला मुलगा शोधणार, तिचं लग्न करणार, तिचं आयुष्य सुखरूप करणार असे विचार मनात यायचे. मुलीच्या भविष्याची चिंता मनात घेऊनच आम्हा नवरा बायकोला झोप लागायची. खरं सांगू मित्रांनो, माझं आयुष्य म्हणजे संघर्षाचा सतत चालणारा प्रवास होता. मी नेहमी स्वतःला सांगत असे, माझ्याकडे जरी फार काही नाही तरी माझ्या मुलांना प्रेम आणि चांगले संस्कार देणं माझं कर्तव्य आहे. आई म्हणून मी स्वतःच्या मनाला ठाम ठेवून त्यांच्यासाठी सर्व काही सोसत राहिले. माझ्या नवऱ्याचंही आयुष्य खूप साधं आणि प्रेमळ होते. तो रोज धकाधकीच्या कामात व्यस्त असायचा आणि मी माझ्या कामात. तरीही आम्ही एकमेकांशी संवाद साधत राहिलो, एकमेकांना आधार देत राहिलो, कारण आम्ही दोघेही जाणत होतो की आयुष्यात कितीही कष्ट असोत पण आपल्या मुलांसाठी आपल्याला सर्व काही सोसावं लागेल. माझ्या नवऱ्याने लहानपणापासूनच आमच्या मुलापेक्षा मुलीला जास्त जीव लावले, तिच्यासोबत जिव्हाळा ठेवला. तिच्या शाळेच्या तयारीपासून ते खेळण्यापर्यंत, तिच्या मनातील विचारांना त्यांनी महत्त्व दिलं. बापाची खूप लाडकी होती ती. मी नेहमी तिला सांगत असे, तुला जे हवं ते मला सांग, मी तुला देईन. तुझ्या प्रत्येक निर्णयात तुझा पाठिंबा असेल. मी तिच्या प्रत्येक छोट्या प्रश्नाला उत्तर दिलं, प्रत्येक छोट्या मनाच्या वेदनाला सामोरे गेले. माझी मुलगी देखील आमचे कष्ट पाहत होती. परंतु आयुष्य असं कधीही आपल्या नियमानुसार चालत नाही मित्रांनो. माझी मुलगी माझा आनंद. 9 महिने ज्या मुलीला मी माझ्या गर्भात ठेवले, तिच्या बापाने तिच्यावर जीव ओवाळून टाकला. आज तीच आमची मुलगी अचानक एक दिवस घरातून पळून गेली. आम्ही रात्री 8 वाजेपर्यंत तिची वाट पाहत होतो. वाटलं कॉलेजवरून मैत्रिणीकडे गेली असेल, पण त्याच मुलीनं रात्री एक मेसेज केला, आई बाबा मी सुरक्षित आहे. मी आपल्या गावातील शंकरसोबत पळून जाऊन लग्न केले आहे. माझी काळजी करू नका. मुलीचा असा मेसेज वाचून पायाखालची जमीनच सरकली आमच्या. माझा नवरा ढसाढसा रडू लागला. मुलीला फोन करण्याचा प्रयत्न करू लागला. हे तायडे, असं करू नको, तुझ्या पाया पडतो, घरी परत ये, आपण बोलू म्हणू लागला. एक नाही हजार मेसेज त्यानं मुलीला पाठवले, बेटा घरी परत ये, माझा एकदा तरी फोन उचल. मला तर विश्वासच बसत नव्हता, हे सगळं आमच्या घरात आमच्या मुलीनं केलं आहे. ती एका गरीब, स्वतःच्या पायावर उभं नसलेल्या मुलासोबत पळून गेली. 20 वर्ष आम्ही तिला लहानाचं मोठं केलं, इतके कष्ट घेतले आणि त्या काल आलेल्या मुलासाठी तिने आम्हाला सोडलं. त्या क्षणापासूनच माझ्या हृदयात असह्य वेदना जागृत झाली. पण तरीही आई वडिलांची ममता वेडी, आपली मुलगी असं करणार नाही, त्या मुलानं तिला फसवलं असेल म्हणत आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलो. आधी तर पोलीस आमची तक्रार नोंद करून घेत नव्हते. मुलगी तिच्या मर्जीनं पळाली, आपण काहीच करू शकणार नाही सांगत होते. पण आम्ही त्यांची विनवणी करत होतो, अहो आमच्या मुलीला त्या मुलानं कुठे नेलं, ती कशी आहे, सुखरूप तर आहे का, एवढेच सांगा. आई वडिलांच्या चेहऱ्यावरील वेदना बघून त्यांनी आमची तक्रार नोंद केली. त्या दिवसानंतर सगळ्यांनाच माहिती झालं की आमची मुलगी एका मुलासोबत पळून गेली. माझ्या घराची इज्जत गेली. आमचेच नातेवाईक आमच्यावर हसत राहिले. मोठ्या दिमाखाने पुण्याला गेले, मुलांचे लाड केले आणि त्याच त्यांच्या मुलीनं स्वतःचा निर्णय स्वतः घेतला आणि पळून गेली. काय नाक राहिलं त्यांना. दुसऱ्या मुलीचं मुलाचं आता लग्न कसं करणार? माझ्या जवळच्या माणसांचे असे बोलणे ऐकून माझं मन कोसळलं. नवऱ्याचं रडणं, माझं अंतर्मन आणि समाजाचा उपहास या सर्वांनी माझं मन थरथरायला लावलं. प्रत्येक क्षण मला असं वाटायचं, मी कुठं चुकले, मी काय कमी दिलं माझ्या मुलीला. पण तरीही आम्ही तिचा शोध घ्यायचा थांबवलं नव्हतं.
प्रत्येक नातेवाईकांशी बोलणं, शेजाऱ्यांना विचारणं, फोन कॉल्स, सोशल मीडियावर शोध, सगळं काही तपास करून झाला, पण कुठेच तिची माहिती उपलब्ध नाही. कारण तिने तिचा mobile phone, social media account सगळं काही बंद करून ठेवलं होतं आणि ज्या मुलासोबत ती पळून गेली होती त्या मुलानेही सगळं बंद केलं होतं. माझ्या मनात सतत विचार येत होते, माझी मुलगी सुरक्षित आहे का? तिला काही त्रास झाला आहे का? तिचं जीवन सुखात असेल का? हे सगळे विचार करून माझ्या अंतर्मनाला अजून वेदना झाली. पोलीस तर त्यांचा शोध घेत होते. तेव्हाच 15 दिवसानंतर तिचा एक मेसेज आला, मी लग्न केलंय, तुम्हाला तर माहीतच झालं, पण मी मुंबईत त्याच्यासोबत राहते. सगळं विसरून जा आणि त्याच्यासोबत मला ॲक्सेप्ट करा, मला माफ करा. तो मेसेज वाचून आई म्हणून त्या क्षणी माझं हृदय फाटलं. मला समजलं की काही वेळा माफीची अपेक्षा असते समोरच्याला, पण ती मिळणे कठीण असते. माझ्या मनात मुलीवरील ढासळलेलं प्रेम आणि खूप सारी पीडा होती. पण मी ठरवलं की स्वतःचं मन जपायचं आहे, आपल्या नवऱ्याचा आधार बनायचं आहे. मुलीच्या पळण्यामुळे घर रिकाम टेकडं वाटू लागलं होतं. तिचं हसणं, आवाज सगळं आठवणीत मिसळून मनाला फटकारत होतं. माझा नवरा हा दिवसेंदिवस दुःखी होत होता, स्वतःलाच दोष देत होता. नातेवाईकांमध्ये, भाऊबंधांमध्ये आपली पूर्ण इज्जत गेली म्हणून कोसत होता. प्रत्येक क्षणाला एकच म्हणत होता की आपण कुठे चुकलो ग नंदा? आपण आपल्या मुलीसोबत काही चुकीचं केलं नाही, मग तिने आपल्यासोबत असे का केले? तिला आता माफी नाही, आयुष्यात तिचं तोंड पाहायचं नाही. माझ्यासाठी ती मेली ग, माझ्यासमोर आली तर माझ्या हातून काहीही पाप घडेल. त्याच्या मनात खूप जास्त वेदना आणि मुलीबद्दल राग शिरला होता, परंतु सगळ्यात जास्त तिच्यावर प्रेम करत होता तो, हे मला माहिती होतं. खरं तर मित्रांनो, त्या काळात मला समजलं की आईचं प्रेम किती सखोल असतं. कितीही थकलेले असाल, कितीही निराश असाल, कितीही तिने चुकीचं केलं असेल तरी मुलीबद्दल काळजीचा प्रवाह थांबत नाही. आईच्या हृदयात त्या मुलीसाठी असलेलं प्रेम आणि चिंता कधीच संपत नाही. दिवसातून अनेक वेळा स्वतःशी बोलणे, स्वतःला सांत्वन देणे हे सर्व माझ्या रोजच्या जीवनाचा भाग बनलं होता. माझ्या नवऱ्याच्या रडण्यामध्ये माझं स्वतःचं दुःख मिसळून जात होतं. आम्ही दोघंही फक्त आमच्या मुलीबद्दलच विचार करत होतो, पण समाजाच्या दबावाखाली आपण किती दुर्बल होतो हे आम्हाला चांगलंच समजलं. मला कळलं की जीवनात संघर्ष, वेदना आणि टीका येतच राहतील, पण आई म्हणून टिकून राहणं आणि धैर्य दाखवणं गरजेचं आहे. मुलीने जरी मेसेज करून माफी मागितली, मला ॲक्सेप्ट करा म्हटलं, तरी आई म्हणून मला ठरवणं भाग होतं की काही गोष्टी माफ करता येत नाहीत. माझं हृदय तुटलं, पण मी ठरवलं की स्वतःचं मन जपायचं आहे. आईच्या प्रेमानेच मला ती ऊर्जा दिली जी मला जीवनात पुढे जायला मदत करेल. आता तर मुलगी जाऊन 2 महिने होत आले होते. तिच्या एका मेसेजनंतर तिनं पुन्हा आमच्याशी कुठलाही संपर्क ठेवला नव्हता व स्वतःही आपला फोन बंद करून बसली होती. त्यामुळे आम्हाला तिच्यापर्यंत पोहोचण्याचा कुठलाच मार्ग शिल्लक नव्हता. आणि त्याचवेळी मी ज्या ठिकाणी कामावर जायचे तिथे मी माझे मन मोकळे केले आणि मला खूप सांत्वन मिळालं. तुमची चुकी नाही, स्वतःला त्रास करून घेऊ नका, धैर्याने सामोरे जा, संयम ठेवा, अशा माझ्याबद्दलच्या विचारांनी त्यावेळी मला मानसिक आधार दिला. तेव्हाच पोलिसांनी सांगितलं की तुमची मुलगी मुंबईत एका मुलासोबत लग्न करून राहते आहे आणि ती तिथे सुखरूप आहे. दोघेही बालिक नाहीत, त्यामुळे त्यांचा निर्णय ते घेऊ शकतात. आपण यात काहीच करू शकत नाही. तुमच्या मुलींना आमच्यासोबत यायला नकार दिला. आता तर आमच्या नवरा बायकोंच्या पायाखालची जमीन पुन्हा एकदा सरकली. असा कसा कायदा? त्यांचे वय झाले म्हणजे कायदा त्यांच्या बाजूने केला, पण आम्ही आई वडील म्हणून 19, 20, 21 वर्ष मुलांना मोठं करतो, त्यांचं पालनपोषण करतो, त्यांना वाढवतो, त्यांच्यासाठी कष्ट करतो. मग हा कायदा आमच्याकडून का नाही? आमच्या आईवडिलांसाठी का एखादा कायदा बनला नाही? महिनाभर, 1 वर्ष आधी भेटलेल्या त्या मुलासाठी आमची 21 वर्षांची ममता व्यर्थ का? जो नवरा रडत होता आता त्यानंच मला धीर दिला आणि त्या दिवशी मी त्याच्या गळ्यात ढसाढसा रडले, कारण माझ्या मनात संघर्ष होता. एकीकडे आई म्हणून प्रेम, दुसरीकडे मुलीसाठी तळमळ आणि संस्काराचा तोटा. आम्ही स्वतःला सांभाळण्याचा प्रयत्न केला. मी पुन्हा काम करायला सुरुवात केली, हातमजुरी केली. लोक विचित्र नजरेनंच आमच्याकडे पाहायचे. चूक मुलीनं केली, पण शिक्षा मात्र माझं कुटुंब भोगत होतं. पण यावेळी नवरा पुन्हा उभा राहिला होता, मला हिंमत देत होता. विसरून जा सगळं, विसरून जा तिला म्हणत होता. त्याच्या मनात तिच्याबद्दलचं प्रेम मला माहिती होतं, पण तरीही त्यानं स्वतःला सावरलं होतं आणि म्हणून माझ्या मनात आता नवीन विश्वास आणि धैर्य निर्माण झालं. जरी मुलगी दूर पळून गेली, आमच्या आयुष्यातील एक मोठा भाग निघून गेला, मग आपण मेलो तर नाही ना? तरीही आपण जिवंत आहोत, आपलं घर आहे, आपलं जीवन आहे. मी तेव्हा शिकले की आईचं प्रेम म्हणजे फक्त प्रेम देणं नाही, तर कठीण परिस्थितीतही धैर्य, संयम आणि आत्मसन्मान जपणं असतं. आम्ही जगायला आता शिकलो, पण तिला विसरणं शक्य नव्हतं. आजही काम करून थकून घरात येऊन बसल्यावर तिच्या त्या आठवणी आठवतात. आमच्या मुलीचा हसणारा चेहरा, तिचा बोलका स्वभाव, तिचा आवाज. कारण आम्ही आईवडील आहोत, पण तिला मात्र आमची काहीच चिंता नाही की कदर नाही. एखादा मेसेज करून फक्त आपण सुखरूप आहोत सांगणं इतकंच फक्त तिचं काम. मी आज आई आहे, पत्नी आहे आणि स्वतःच्या कुटुंबासाठी धैर्य दाखवणारी एक स्त्री आहे. मुलीच्या पळण्यानं आमच्या जीवनात नवीन वळण आलं, पण मी ठरवलं की या वेदनेवर मात करून स्वतःच्या जीवनाला नवी दिशा द्यायची. आपण कितीही जीव लावला, कितीही प्रेम दिलं, तरीही कोण कधी बदलेल सांगता येत नाही आणि एक आईवडील म्हणून आपली त्यात काहीच चूक नाही. आता माझी मुलगी पुन्हा कधीही आली, आमची माफी मागितली, तरीही आम्ही तिला पूर्ण स्वीकारू शकणार नाही, कारण तिलाही समजायला हवं की आई वडिलांचा आदर किती महत्त्वाचा असतो ते. त्यांचं मन दुखावताना किती दुःखद असतं. आम्ही फक्त मुलीचं चांगलं व्हावं, आमच्यासारखे कष्ट तिच्या नशिबी नसावे म्हणून तिच्यासाठी चांगला मुलगा शोधून तिचं लग्न करण्याचा विचार करत होतो. पण ती मात्र आमच्याही पेक्षा गरीब, वाईट संगतीतील मुलासोबत पळून जाऊन लग्न करून बसली आणि आता मला माफ करा म्हणते. पण आम्ही तिला माफ करू शकलो नाही. आमच्या जागेवर तुम्ही असता तर एक आई म्हणून, एक वडील म्हणून तुम्ही तुमच्या मुलीला माफ केलं असतं का? खाली कॉमेंटमध्ये मला नक्की सांगा. ज्या मुलीला आपल्या प्रेमाची कदर नाही, आपल्या संस्कारांचं मोल नाही, त्या मुलीला माफ करून उपयोग नाही. 9 महिने पोटात ठेवून ती आम्हाला रडवू शकते. त्यापेक्षा अशी मुलगी माझ्या पोटी जन्मालाच आली नसती तर चांगलं झालं असतं, असा आज मी विचार करते. पळून ती गेली, मग आम्ही का लोकांच्या प्रश्नांना उत्तरं देऊ? आम्हाला का हा त्रास? यात आमची काय चुकी तुम्हीच सांगा. ही माझी Satya कथा आहे, स्वतः अनुभवलेली, म्हणून आज KGF स्टोरीजसोबत मी शेअर केली, कारण मला तुमची मदत हवी आहे. आम्ही आमच्या मुलीला माफ करायला हवे किंवा नाही याचे उत्तर मला तुमच्याकडून हवे आहेत. आमच्या जागेवर तुम्ही असते तर काय केलं असतं?
ही आत्मकथा फक्त माझ्या वेदना नाही, तर एका आईच्या अंतर्मनाची, तिच्या संघर्षाची, तिच्या धैर्याची आणि तिच्या प्रेमाची कथा आहे. मी शिकले आहे की जीवनात कितीही दुःख आले तरी धैर्य, संयम आणि आत्मसन्मान आपल्या आयुष्याला उभं ठेवतात. खचून न जाता आयुष्य जगणं हाच एक शेवटचा मार्ग. मित्र आणि मैत्रिणींनो, मुली घरातून पळून जातात, प्रेमाच्या नावाखाली आपल्या आईवडिलांना मागे टाकून निघून जातात. पण त्यांनी कधी विचार केला आहे का, ज्यांनी लहानपणापासून अंगावर फाटके कपडे घालून आपल्याला चांगले नवीन कपडे घातले, स्वतः उपाशी राहून आपल्याला पोटभर खाऊ घातलं, घाम गाळून शिकवलं, त्यांच्या हृदयावर काय बिततं? मुलगी ही आई वडिलांची शान असते, त्यांचा आधार असते. तिच्यावर संसाराचे स्वप्न रंगवून ते जगत असतात. पण जेव्हा तीच मुलगी कोणतीही कल्पना न देता घरातून अशी पळून जाते, तेव्हा आई वडिलांच्या डोळ्यांसमोरचा संसार अंधारात कोसळतो. समाजात त्यांचा मान सन्मान धुळीस मिळतो. नातेवाईक बोटं दाखवतात आणि एक आई वडील मात्र दिवस रात्र डोळ्यांत पाणी घेऊन जगत राहतात. प्रेम करायला कुणीही मनाई करत नाही, पण आपल्या निर्णयात आई वडिलांना सहभागी करून घेणं, त्यांच्याशी एकदा बोलणं हाच खरा संस्कार आहे. कारण आई वडिलांपेक्षा आपल्या भल्याचा विचार दुसरा कुणीच करू शकत नाही. म्हणूनच घरातून पळून जाण्याऐवजी आपल्या आईवडिलांशी विश्वासाने बोला, त्यांना आपल्या मनातील गोष्ट सांगा. कदाचित त्यांच्या डोळ्यांतून ओघळणारे अश्रू थांबतील आणि त्यांचं हृदय तुटण्यापासून वाचेल. मला तरी पर्सनली या ताईंच्या मुलींनी जे काही केलं ते अतिशय वाईट वाटतं, चुकीचं वाटतं. आणि आज ही कथा जर ती मुलगी ऐकत असेल तर तिनं स्वतः आपल्या आईला फोन करून तिच्यासोबत बोलावं, नीट माफी मागावी, वडिलांशी बोलावं आणि मग हा त्यांचा निर्णय, त्यांनी आपल्या मुलीला माफ करावं की नाही. तुम्हाला काय वाटतं खाली नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा. ही Satya Story आहे, एका ताईनं आपल्याला ती शेअर केली आहे, त्यामुळे कुणीही कॉपी करू नये. बाकी सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.